मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या नाशिकमधल्या बोटॅनिकल गार्डनमध्ये काही गुंडांनी तोडफोड केली. संध्याकाळी उशिरा या बागेमध्ये लेझर शो सुरू असताना हा सगळा प्रकार घडला. काही तांत्रिक कारणामुळे लेझर शो मध्येच थांबवावा लागला. त्यामुळे बागेच्या प्रशासनाकडून नागरिकांना पैसे परत देण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र त्याच वेळेला काही स्थानिक गुंडांनी राडेबाजी करत तिकीट खिडकीची तोडफोड केली, तसंच काही वन कर्मचाऱ्यांना मारहाणही केली आणि धक्काबुक्कीही. विशेष म्हणजे हे सगळे गुंड विना तिकीट लेझर शो बघण्यासाठी या गार्डनमध्ये घुसले होते.
नाशिकमधल्या गुंडगिरीचा फटका राज ठाकरेंच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या बॉटॅनिकल गार्डनलाही बसलेला आहे. आपण बघू शकतोय काही गुंडांनी आज संध्याकाळी या ठिकाणी शो सुरू व्हायच्या दरम्यान तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. ही तिकीट खिडकी आहे. खरं तर हा फार मोठा ड्रीम प्रोजेक्ट आहे ज्याची राज्यात मोठी चर्चा सुरू आहे आणि गेल्याच आठवड्यामध्ये अभिनेते नाना पाटेकर यांच्या हस्ते राज ठाकरे यांच्या उपस्थितीत अनेक सिने कलावंतांच्या उपस्थितीत या बॉटनिकल गार्डनचं उद्घाटन करण्यात आलं होतं. परंतु आज संध्याकाळी काही गुंड या ठिकाणी आले. एका टेक्निकल प्रॉब्लेममुळे हा शो जो आहे तो काही काळ स्थगित झालेला होता आणि त्याचं निमित्त करून खरं तर ही तोडफोड करण्यात आली. आपण बघू शकतोय खरं तर हे सगळे टेक्निकल डिपार्टमेंटचे आहेत. सर, मला सांगा नेमकं काय झालं होतं आतमध्ये?
आपण रोज व्यवस्थित रेग्युलर शो चालू करतो. काल सुद्धा आम्ही पहिला शो रन केला, नंतर शाळेची मुलं आली तर आम्ही त्यांच्यासाठी फ्री शो ठेवला. आपण शो व्यवस्थित रन करतोय, पण ती तांत्रिक अडचण आहे. म्हणजे आपला मोबाईलवरती आपण एखादा मोबाईल फोन करताना तो हँग झाला तर तो रिस्टार्ट व्हायला वेळ लागतो आणि रिस्टार्ट होताना पण जर नाही झाला तर शेवटी ही सिस्टीम जी आहे ती पूर्ण जी टेक्निकल लोकांनी बनवलेली आहे ती त्यांनाच माहिती आहे. तर आपण रिस्टार्ट करून बघतो, जर नाही झाला तर आपण वरिष्ठांना फोन करतो आणि त्यांना त्याची सूचना देतो. तसा मी 2-3 वेळा प्रयत्न केला, काही समजूतदार नागरिक होते, त्यांच्या लक्षात आलं, ते म्हणाले हँग झाली आहे. आम्ही निवेदन केलं की तुम्ही पैसे परत घ्या आणि जा.
नेमकं ही कोण गुंड मुलं आहेत की जे या ठिकाणी येऊन तोडफोड करून गेले? हे जाणीवपूर्वक महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर केलेला गुंडगिरीचा प्रकार आहे की एक तत्कालिक प्रतिक्रिया आहे, याची खरं तर शोध घेण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळे नाशिक पोलिसांसमोर येणाऱ्या काळात हे आव्हान असेल की निवडणुकीच्या तोंडावर राजकीय पोळी भाजण्यासाठी अशा पद्धतीच्या प्रकल्पांना टार्गेट करणाऱ्या लोकांना पोलीस काय शासन करतायत. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP Majha, Nashik.